मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार मोहोळ सकल मराठा बांधवांच्या वतीनं मोहोळ पंढरपूर रोडवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार मोहोळ सकल मराठा बांधवांच्या वतीनं शनिवारी 24 फेब्रुवारी रोजी मोहोळ पंढरपूर रोडवर श्रीराम मंगल कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला पाठिंबा देत चक्क नववधू विवाह सोहळ्याच्या अगोदरच कपाळी मळवट बाशिंगासह या आंदोलनाला पाठिंबा देत चक्क नववधूवर विवाह सोहळ्याच्या अगोदर कपाळी मळवट बाशिंगासह पापरीचे प्रमोद टेकळे, बाभुळगावच्या प्रियांका मुळे ढोक हे रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले. अधिवेशनात सकल मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचं सर्वानुमते मंजूर करण्यात आलं. परंतु हे 10% आरक्षण सकल मराठा समाजाला मान्य नसल्यानं ओबीसीमधून सगळे सोयऱ्यांना आरक्षण लागू करावं या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. अखेर पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत यांच्या विनंतीनंतर सकल मराठा बांधवांनी आपलं रास्ता रोको आंदोलन मागे घेतलं. यावेळी सकल मराठा बांधवासह इतर समाजबांधवही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ही वेगळं आंदोलन नाही, ही जगाच्या इतिहासामध्ये नोंद असणारं हे आंदोलन. हे आंदोलन कुठेही घडू शकत नाही, हे फक्त मराठा समाजात घडू शकतं आणि मराठ्याची मुलं आणि मुलं घडवू शकतात. मित्रांनो, सरकारनं येणाऱ्या काळामध्ये आम्हाला कुणाचं आरक्षण काढायचं नाही, आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे, ती बी मंडल आयोग लागू केलेलं. या
सध्या लग्नाची वेळ 12ची आहे, पण 12 वाजत आलेत आहेत, 12 वाज टाइम झालेला आहे, तरी पण आम्ही रस्त्यावर काय आले कारण मराठा आरक्षण आम्हाला गरजेचं आहे.
सरकार म्हणता देत नाही.
खरं तर सरकारनं विशेष अधिवेशन बोलवलं, परंतु त्या अधिवेशनाकडे आमचं असं लक्ष होतं की सगळे सोयरे या शब्दासह मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी व्याख्या केली होती त्या ती व्याख्या लावून सरकार तसा अध्यादेश काढेल, तसा कायदा तयार करेल. परंतु हे एकनाथ सरकार नाही, हे एकनाथ सरकार आहे. कारण मनोजदादांनी लाडू मागितला आणि ह्या सरकारने चिवडा देण्याचं काम केलं. आम्ही सगळे सोयरेचा आदेश मागत होतो, परंतु ह्या सरकारनं 10% जे आरक्षण टिकणार नाही अशा पद्धतीचं आरक्षण देऊन मराठ्यांच्या हातात परत एकदा गाजर देण्याचं काम या सरकारनं केलंय.
आतापर्यंत मराठ्यांनी अनेक आंदोलनं केली. त्या आंदोलनामध्ये <clears throat> Jarange पाटलांना जे मागणी होती ते मागणी सरकारनं वाशीमध्ये त्यांना फसवलं गेलं. जे मागणी नव्हती ते आरक्षण सरकारनं दिलं या आणि त्या आरक्षणाची गरज नाही, तीच आरक्षण सरकार टिकत नाही कोर्टात आणि 50%च्या आतलंच आरक्षण पाहिजे. त्याच्यासाठी मराठा समाज ठाम आहे आणि त्याच्यासाठी मागं सरणार नाही.